ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, बेल आयकॉन दाबल्यामुळे तुम्हाला तुम्हाला आपल्या चॅनलवर आलेले नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील, विना अडथळा पाहता येतील व यूट्यूब करून तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. तरी बेल आयकॉनसुद्धा दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपण सध्या आपण सध्या आपल्या मार्केट कॅपिटलमधील बलाढ्य असणाऱ्या कंपन्यांच्या अभ्यासाचे सहा मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे असा निष्कर्ष असणारे क्रमशः व्हिडिओ बनवत आहोत. तर ते व्हिडिओ ब बनवत असताना त्या व्हिडिओमध्ये मी आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. तर त्यानुसार एका बंधूंनी फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आता आपण फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे बघून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना प्रथम मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, ते म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे फिनोलेक्स इंडस्ट्रीज. मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ही company plastic tube, pipe, house fitting making ह्या ह्या सेक्टरमधील आहे. तर तर मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या पुढीलप्रमाणे आहेत. Astra Astral limited, Prince pipe, Kriti industries, तसेच जैन इरिगेशन, मालपानी पाईप्स. मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीजसारखेच काम करणाऱ्या ह्या स्पर्धक कंपन्या आहेत. तसेच अजूनही भरपूर स्पर्धक कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवेन. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, ते म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर त्या कंपनीची चालू किंमत. मित्रांनो, आज आहे पंधरा जुलै दोन हजार पंचवीस व आज आज फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या एका शेअरची किंमत आहे दोनशे चार रुपये एक्क्याण्णव पैसे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरचा बावन्न वीक हाय व बावन्न वीक लो किंमत. तर मित्रांनो, बावन्न वीक हाय बावन्न वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा शेअर्स बावन्न वीक म्हणजे सुमारे तेरा महिन्यात त्याची जास्तीत जास्त किंमत किती झालेली ते म्हणजे हाय व कमीत कमी किंमत किती झालेली तो म्हणजे लो. तर मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा बावन्न वीक हाय लो आहे तीनशे चौतीस रुपये व एकशे त्रेपन्न रुपये. तर मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दोन वर्षे मागं गेल्यास फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी एकशे त्रेपन्न रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच पाच वर्षे मागं गेल्यास फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर सत्याऐंशी रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच दहा वर्ष मागं गेल्यास फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स एकोणपन्नास रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा चौथा मुद्दा काय आहे, त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. तर मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे सध्याचे मार्केट कॅपिटल जर बघितले तर ते आहे बारा हजार सातशे चौदा करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील पाच वर्षाचा नफा का तोटा. कंपनीला नफा झालेला तर तो किती झालेला, तोटा झालेला तर तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीला दोन हजार पंचवीस साली सातशे एकोणसाठ करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजे निव्वळ नफा झालेला आहे. मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीला दोन हजार चोवीस साली चारशे पस्तीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीला दोन हजार तेवीस साली दोनशे सव्वीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार बावीस साली दहाशे बावन्न करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. दोन हजार एकवीस साली सातशे एकवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता.
मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न पाहणे. शेअर होल्डिंग पॅटर्न म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे कोणता कोणता घटक त्या कंपनीचा किती किती टक्के मालक आहे हे पाहणे. तर मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यामध्ये प्रमोटर म्हणजे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे सुमारे बावन्न पॉईंट सत्तेचाळीस टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार आहे पुढचा मोठा गुंतवणूकदार आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे म्हणजे सामान्य जनता, तर त्यांच्याकडे फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे बावीस पॉईंट सत्याऐंशी टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा पुढचा मोठा घटक आहे D I I. D I I म्हणजे काय, तर डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यांच्याकडे म्हणजे घरेलू गुंतवणूकदार संस्थामध्ये कोण कोण येतं, तर बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था, जे संपूर्ण त्या कंपनीचा पूर्ण अभ्यास करूनच त्याच्यात गुंतवणूक करतात, तर त्यांचा हिस्सा फिनोलेक्स इंडस्ट्रीजमध्ये अकरा पॉईंट एकाहत्तर टक्के आहे. मित्रांनो, पुढचा मोठा गुंतवणूकदार आहे एफ आय आय म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर. त्यांच्याकडे फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे सुमारे सहा पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के शेअर्स आहेत. मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचे सहा मुद्दे आपण पाहिले, तर ह्या सहा मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीला दोन हजार एकवीस साली सातशे एकवीस करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. तोच निव्वळ नफा वाढत वाढत दोन हजार पंचवीस साली सातशे एकोणसाठ करोड रुपये झालेला आहे. तर मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीला सतत नेट प्रॉफिट होत आहे. दोन हजार एकवीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, परंतु नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नाही आहे. सातत्य नाही म्हणजे काय, दोन हजार एकवीस साली सातशे एकवीस करोड, दोन हजार बावीस साली दहाशे बावन्न करोड, दोन हजार तेवीस साली दोनशे सव्वीस करोड, म्हणजे दोन हजार बावीसपेक्षा दोन हजार तेवीसमध्ये कमी नेट प्रॉफिट झाला आहे. तसेच दोन हजार चोवीसला थोडा नेट प्रॉफिट वाढलेला आहे, पण दोन हजार पंचवीसला पुन्हा थोडा थोडाच जास्त झालेला आहे. म्हणजे काय, तर कंपनीचा नेट प्रॉफिट सतत वाढत नाही आहे, त्याच्यात सातत्य नाही आहे.
त्यामुळेच फिनोलेक्स या कंपनीचा एक शेअर्स म्हणजे कंपनीला जरी नेट प्रॉफिट सातत्य नसलं तरी दरवर्षी नेट प्रॉफिट होतोय हे सुद्धा महत्त्वाचे आहे. त्यामुळेच फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स दोन वर्षापूर्वी जो एकशे त्रेपन्न रुपयाला मिळत होता, पाच वर्षापूर्वी सत्याऐंशी रुपयाला मिळत होता, दहा वर्षापूर्वी एकोणपन्नास रुपयाला मिळत होता, तोच फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा एक शेअर्स करंट व्हॅल्यूला आज दोनशे चार रुपये एक्क्याण्णव पैशाला मिळत आहे. तर मित्रांनो, म्हणजेच काय थोडक्यात काय, तर फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीत दोन वर्षापूर्वी एकशे त्रेपन्न रुपये किंवा त्याच्या पटीत, पाच वर्षापूर्वी सत्याऐंशी रुपये किंवा त्याच्या पटीत, दहा वर्षापूर्वी कमीत कमी एकोणपन्नास रुपये किंवा त्याच्या पटीत, म्हणजे कितीही आपण शेअर्स घेऊ शकतो. समजा आपण अभ्यासासाठी अभ्यासासाठी एकच शेअर जर धरला तर दहा वर्षापूर्वी एकोणपन्नास रुपये गुंतवलेले होते, ते जे आज करंट व्हॅल्यूला दोनशे चार रुपये झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ चार चार पट नेट प्रॉ चार पट गुंतवणुकीत वाढ झालेली आहे. तर मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेत ठेवली असती तर त्याचे किती रुपये झाले असते हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक दोन. मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे शेअरहोल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्याच्यात सर्वात मोठा घटक प्रवर्तक म्हणजेच त्या कंपनीचे मालक, त्यांचा बावन्न पॉईंट सत्तेचाळीस टक्के हिस्सा फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या शेअरमध्ये आहे. तर तर त्यानंतरचा मोठा घटक आहे पब्लिक. पब्लिक म्हणजे कोण, तर promoter, F I I, D I I हे सर्व घटक सोडून जे घटक उरतात त्यांना पब्लिक म्हणजे सामान्य जनता असे म्हणतात. तर त्यांचा हिस्सा बावीस पॉईंट सत्याऐंशी टक्के आहे. तर मित्रांनो, फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचे नेट प्रॉफिटमध्ये सातत्य नसल्यामुळेच एफ आय आयने त्याच्यात फारच कमी रक टक्के रक्कम गुंतवलेली आहे. तसेच डी आय आय म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांनीसुद्धा जास्त त्याच्यात गुंतवणूक केलेली नाही आहे. त्यामुळेच फिनोलेक्स इंडस्ट्रीज ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, परंतु उत्तम नाही. मित्रांनो, फिनोलेक्स कंपनीच्या अभ्यासाचा व्हिड आणि त्याच्या निष्कर्षाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त बंधू भगिनींशी फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा. तसेच कोण कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच फिनोलेक्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीचा व्हिडिओ सर्व सर्वांना शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण सध्या जे कंपन्यांच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहोत ते व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या बंधू भगिनींसाठी अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी आपण लवकरच शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदर चालू करणार आहोत.
तर त्यासाठी आपली सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवावे ही विनंती. भारत माता की जय.